पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेय स्वामिने नमः. शिष्य गुरुला विनंती करू लागलेला आहे. दत्तात्रेय स्वामींची गुणलीला अपार आहे. नित्य श्रवणानं अद्यापर्यंत तृप्ती वाटलेली नाही. स्वर्गाचं अमृत जे आहे त्या अमृताचा कंटाळा येतो. अमृत पित असताना सुद्धा कृपा प्राप्त होते, पण जे पुण्य आहे ते पुण्य संपल्याच्या नंतर पुन्हा मृत्यूलोकाच्या ठिकाणी प्रवेश करावा लागतो. अमृत प्राशन करून सुद्धा अमरत्व प्राप्त होत नाही, म्हणून ते असत्य आहे. जन्मभरी ब्रह्मबोध तत्व प्राप्त प्राशन करून सुद्धा स्वर्ग प्राप्त झालेला नाही. असो वेदांत उपनिषदार्थ जे रहस्य आहे ते ब्रह्मात्माइक तेच सुनिश्चित करावं. सद्गुरूच्या मुखातून महावाक्यार्थ जाणून घ्यावा. स्व आत्मानुभव तेच सत्य आहे. देवपूजेतील दूध, दही, मध, साखर आणि तूप हे पंचामृत आहे. तर जेवणातील गुळ, आम्ल म्हणजे जे असणार आंबट, खारट आणि तीक्ष्ण पदार्थयुक्त हे जेवणातले पंचामृत आहेत. भोजनकाळी म्हणजे जेवण करत असताना जे पंचामृत चाटत असताना गोड वाटतं, त्याच्यामध्ये प्रेम वाटतं, पण जेवण झाल्याच्या नंतर त्याच्यातला जो असणारा तीव्रपणा आहे त्याच्यामुळं नाकातून आणि डोळ्यातून गरम असा पाझर बाहेर येतो. म्हणजे ही जेवणातली जी पंचामृत आहेत ती प्राशन केल्यानंतर, खाल्ल्यानंतर, पिल्यानंतर त्याच्यापासून त्रास होतो. तशा पद्धतीनं या आयुष्यामध्ये, या नर जन्मामध्ये शेवटी मृत्यू सदन प्राप्त होतं, अमरत्व सगळं गळून जातं. असा परिणाम अमृताचा आहे.
सुधारस षड्रसादी करून जे नवरस आहेत ते सुद्धा शुष्क हे अत्यंत फिके विरस आहेत. आणि याच्या प्राशनानं भव संसाराची जी घसघस आहे ती कधीही मिटत नाही. म्हणून भव संसार तारक हरिगुरु लीलामृत हे एकच याच्यापेक्षा अधिक आहे, याच्यासारखं अन्न नाही, हेच निश्चयात्मक समजलं जावं. हे स्पष्ट करण्यासाठी वारंवार भक्ती ज्ञान स्वरूप लीलामृत जे आहे तेच मोक्ष सुख देणारं निरंतर अमृत आहे आणि तेच आपल्या आयुष्याचं सार्थक करण्यासाठी श्रवण केलं पाहिजे, प्राशन केलं पाहिजे. हे गुरुनाथा, कृपा करून मला अनार्थाला तुषार्थाला तुम्ही अमृतपान करवा, ही कथेची गोड कथा ऐकावा, असं सुभद्र शिष्याचं निर्मळ बोलणं ऐकलेलं आहे. आणि त्याच वेळेला गुरुला भरता आलेला आहे. जो अपार लीला अमृत सागर आहे तो आत बाहेर उचंबळतो आहे. महा आनंदाची लहरी त्याच्यावरती वारंवार येते आहे आणि गर्जना वृद्धी होते आहे. गुरुभक्त असं शिष्याला म्हणू लागलेले आहेत की भगवत गुणानुसार तेच सत्वर परिसलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. धन्य धन्य मन, वाणी आणि शरीर ते सुकृत असं भाग्योदय पावलं जातं. अक्कलकोटच्या खासबागेमध्ये दर्शनाच्या इच्छानं सेवक सगळेजण पुराण पुरुष यतीश्वर भगवंत श्री स्वामी समर्थ यांच्या दर्शनासाठी येत होते. त्या काळी गिरी, पुरी आणि भारती या नावाचे यती दीक्षेतील तीन गोसावी, मुंडी शक्ती प्रबळ असणारे, मोठे धष्टपुष्ट, उंच, बोलके, विशाल असे त्या बागेमध्ये आले. न्याय, व्याकरण, वेदांत शास्त्र प्रवीण, विद्या मदान युक्त ते बोलू लागलेले आहेत. वादविवाद असं करण्यासाठी जर कोण समर्थ असेल तर त्यांना आमच्या समोर यावं. स्वामी समर्थांच्या पासून दूर असे ते बसलेले होते.
आणि तेच गोसावी गर्वोक्तीनं तीन तीन वेळा विचारू लागले, आमच्याबरोबर वादविवाद करण्याचा अधिकारा कोण आहे? कोण असा समर्थ आहे की जो आमच्याबरोबर वादविवाद करू लागेल? हे स्वामी कुठले कोण आहेत? यांनी केव्हा संन्यास ग्रहण केलं? इथं या अक्कलकोटमध्ये यांचं राहण्याचं कारण काय आहे? यांचा मठ संप्रदाय कोणता आहे? हे स्वामी समर्थ शृंगेरी मठातले आहेत का? जगन्नाथ मठातले आहेत का? द्वारकेच्या शारदा मठातले की बद्रिकाश्रमातल्या मठातले आहेत? किंवा इतर शिष्य संप्रदायी मठ आहे, कुडलगी, संकेश्वर आदी, हे कुठले आहेत? आम्हाला ते इत्यंभूत सांगावं, असे ते गोसावी अतिशय रागानं बोलू लागले. हे ऐकून सेवेकरी मात्र भिवू लागलेले आहेत. आम्हाला काही माहिती नाही, आम्हाला काही माहिती नाही असं म्हणू लागले. माहूरगडचे राहणारे हे गोसावी राक्षसासारखे भयंकर अमर्याद असं तीक्ष्ण निष्ठुर बोलू लागलेले आहेत आणि लोकांना हातानं मार देऊ लागले. अहंकार सर्वांना दाटला गेलेला आहे आणि त्यांच्याकडून जयपत्र मागू लागले. म्हणू लागले, आम्हीच मोठे योगीला आहोत, तुम्ही मात्र सगळेजण मूर्ख आहात, तुम्हा लोकांना काय कळते, असं भलभलत बोलून मग सेवेकरी घाबरले आणि चोळाप्पाकडे गेले. त्यांनी श्री स्वामी समर्थांच्या समोर आलेलं संकट त्यांना सांगितलं. नंतर ते श्रीपाद भट आले, जे समयोचित पाहून बोलणारे धीट, त्यांनी त्या उद्भट गोसाव्यांना पाहिलेलं आहे आणि हे अतिशय चावट आहेत हे त्यांनी ओळखलं. हे स्वामी, हंस आणि परमहंस दंड ग्रहण करीत नाहीत का? हे आम्हाला तात्काळ सांगावं, नाहीतर आमच्यासमोर वादविवाद करण्यासाठी उभं राहावं, असं ते गोसाई म्हणू लागले. मग श्रीपाद भट्ट त्या गोसाव्यांना सांगू लागले, आपण सर्व संघ परित्याग केलेला आहे, संन्यास घेऊन लोकांना त्रास करण्यासाठी तुम्ही फिरत आहात. तुम्ही स्वामी समर्थांच्या समोर चला, जे पाहिजे ते तुम्हाला प्रशस्त असं उत्तर स्वामी समर्थांच्याकडून मिळेल, त्याच्यामुळं तुमचं समाधान होईल. मग ते संन्याशी महापंडित अतिशय क्रूर स्वामी समर्थांच्या समोर गेले.
महापुरुष स्वामी समर्थांना त्यांनी वंदन केलं नाही. स्वाभिमानाच्या योगे करून माजले गेलेले, परंतु दत्तात्रेय मूर्तीला पाहून त्यांना मौन प्राप्त झालं. विद्याधिकानं मदोन्मत्त झालेले राक्षस असावे, ते राक्षस सुद्धा बरे म्हणावे, त्यांच्याही पेक्षा प्रबळ अहंकारी केवळ असुर बुद्धीला प्राप्त झालेले, प्राणशोषक पावलेले राक्षस असावे असे ते दिसू लागले. धर्मकर्माच्या मर्यादा टाकून नाडलेले हे पंडित दूराभिमानी स्वेच्छाचारानं संन्यास घेऊन दांभिकपणानं प्रतिष्ठा मिळविण्यासाठी फिरू लागलेले असे असून पूर्व सुकृतानं पूर्व जन्मातल्या पुण्याईनं भाग्य उदयाला आलं आणि परमपुरुष दत्तात्रेय स्वामी समर्थांच्या दर्शनाचा प्रसंग त्या तिघांना घडून आला आणि त्याच्यामुळं त्यांचं स्वहित झालं. अतिपातकी असो किंवा अतिपुण्यवान, ते तरुण जातात असं म्हटलं जातं. असो हा प्रसंग पाहण्यासाठी पुष्कळ लोक तिथं बसले, संन्यासी तटस्थ उभे राहिलेले आहेत, अभंग उभे राहिलेले आहेत. शरीर आणि भानरहित ते गुंग झाले. ते अकस्मात एक क्षण सुद्धा हालेनाशे झाले, बोलेनाशे झाले. आणि त्याच वेळेला स्वामी समर्थांनी कृपेच्या नजरेनं त्यांना पाहिलं आणि त्याच वेळेला त्यांची इष्ट घटिका भरली गेली. त्यांचा दुराभिमान लटका श्री गुरूंच्या स्वामी समर्थांच्या कृपेनं तो संपला गेला. गर्व सर्व जो होता तो झडून गेला आणि म्हणू लागले, आम्ही मूर्ख असून आम्ही पंडित म्हटलं. गुरुप्रसादानं त्वरित आत्मतत्व जाणून या भवसागरापासून आम्हाला विरक्त करा. त्यांनी पंडित आपलं हृदय पिटून म्हणू लागले, आम्ही केवळ दुष्ट चांडाळ, जळो जळो आमचा पंडितपणा, विद्याबळ, ज्याच्यामुळं आम्ही बंधनामध्ये पडून गेलो. देहाच्या सार्थकता त्याच्यामध्ये नव्हत्या आणि केवळ बंधनप्रद असं मायाजाळ जे अविद्येचं होतं तेच आम्ही आमच्याजवळ ठेवलं. जसा एखादा दारू पिऊन मग त्या दारूच्या नशेमध्ये विपरीत कर्माचरण करतो आणि तशी आमची अवस्था झाली. वानरांना घरोघरी नाचावं आणि तशा पद्धतीनं आम्ही पंडित दूर अहंकारी प्रतिष्ठितपणानं दारोदारी पोट भरण्यासाठी फिरत होतो. ह्या सर्व विद्या माईक पोटासाठी अनेक शब्द चावटपणानं पोकळ गोष्टी आम्ही सांगितल्या. पंडित गोसावी रडू लागले, भय भीतीनं चळचळा कापू लागले आणि नम्रपणानं काळाच्याही काळा जगतपाळा योगीश्वरा स्वामी समर्था असं म्हणून वारंवार लोटांगण घालू लागले. स्वामी समर्थांच्या पायाची जी खडावा आहेत त्या आपल्या हातानं घेतलेल्या आहेत आणि स्वतःच्याच अंगाला त्या खडावानं मारू लागलेले आहेत. आमचं शहाणपण जळून जावो, सर्व दुरीत असा शास्त्राभिमान आम्हाला प्राप्त झालेला होता आणि तो जळून जावा, देहबुद्धी समूळ गळून जावो, चातुर्य कुतर्क अवघ वितळून जावो आणि गुरुदेव यांच्या आश्रयानं रहस्य कळावं. आम्ही मदोन्मत्त दुष्ट राक्षस आजपर्यंत लोकांना आम्ही त्रास दिला. आपण साक्षात परमात्मा जगन्निवास विना स्वार्थ उपवास केला, उपहास केला. हिंसक अतिमदांध आम्ही लोकांना तीव्र शब्दानं बोललो. अतिशय पातक अपराध आमच्याकडून घडले, आम्हाला क्षमा करा. पुन्हा पुन्हा ते तिन्ही गोसाई साष्टांग दंडवत प्रणाम करून पूर्ण ब्रह्म परमानंद स्वामी समर्थांची स्तुती स्तवन करू लागलेले आहेत. साक्षात आपण पुराण पुरुषोत्तम आदिनारायण आहात. आम्ही अपराधी मूढ आहोत, अज्ञानी आहोत. गर्वानं आम्ही पंडित मान्य म्हणून माजलो होतो. यथाष्ट चरणावरती मदांध होऊन या भवसागरामध्ये बुडालो होतो, भ्रमामध्ये बुडून गेलो. लोकांना विपरीत असा धर्म वाटेचा आम्ही बोध केला. विषय मदांध होऊन थाटपणानं लोकांना आम्ही गांजलं गेलं आणि आम्हाला विजयपत्र मागितली. एखाद्या माकडानं दारू प्यावी आणि दारू पिल्यानंतर त्या माकडाला विंचू चावावा आणि त्याच्यानंतर त्याच्या अंगामध्ये भूत शिरावं, मग त्या माकडाच्या मर्कट चेष्टा काय विचाराव्या. तशी आमची अवस्था झाली. या कल्पित विद्या आणि विद्वत्तेचा धिकार असो, या पंडितपणाचा धिकार असो, शब्दजाळ हे महारण्य तेच आम्हाला क्लेशदायक झालं. त्याच्यामुळंच आमचं चित्त भ्रमणकारक झालं. शब्द केल्याही शब्दार्थ विवेक म्हणून गुरुकुल शुद्ध असा सहवास आवश्यक आहे. ब्रह्मात्मानुभव, साक्षात्कारानुभव, अभेदात्मक नित्योपलब्ध व्हावा. अशा प्रकारे पश्चातापयुक्त पंडित संन्यासी विरक्त झाले. तिघेही देहाभिमान मुक्त झाले, गुरुपदासी आसक्त झाले. सद्गुरु मूर्तीचे सर्वदा ध्यान हे तिघेजण करू लागले. गुरुचरणाची पूजा करू लागले. गुरु स्वामींचं, स्वामी समर्थांचं जे उच्चिष्ट भोजन आहे, उष्ट भोजन आहे, ते निसंशय 8 दिवसपर्यंत त्यांनी भक्षण केलं आणि त्यांचा पूर्ण हेतू जाणून दत्तात्रेय अवधूत स्वामी समर्थ पूर्ण ब्रह्म सनातन शेषशाही भगवंत यांनी कृपा केली आणि त्यांना दर्शन दिलं. दत्तात्रेय आज्ञा डोक्यावरती शिरसावंद्य म्हणून हे तिन्ही संन्यासी मातापुरीच्या ठिकाणी गेले. अशा पद्धतीनं स्वामी समर्थांनी अनंत लीलावधारी पूर्ण अवतारी लोकांना जनांना तारलं, त्यांना ब्रह्म अनुभव साक्षात्काराची प्राप्ती करून दिली, प्राप्त करून दिला आणि त्यांचा उद्धार केला. अशा पद्धतीनं एक कोकणस्थ जातीचा ब्राह्मण विष्णू पंत गोखले म्हणून, ज्यांना सगळे लोक विष्णुबुवा ब्रह्मचारी असं म्हणायचे, ते ब्रह्मचारी मुंबईला गेले, धर्माचा उपदेश लोकांना करू लागले. पाहिजे त्या शंकेचं योग्य समाधान ते करत असत. त्यांची मुंबापुरीला वाहवा झाली. ते विष्णुबुवा प्रथम जेव्हा अक्कलकोटला दर्शनासाठी आले, विष्णुबुवा अक्कलकोटला दर्शनासाठी येत आहेत हे स्वामी समर्थांनी जाणलं आणि मग चोळाप्पाला सांगितलं, चोळाप्पा, तू त्यांना बसण्यासाठी आसन दे. आणि मग विष्णुबुवा आणि एक पारशी आले. दत्तात्रय अवधूत यांच्या समोर उभे राहिले, पण त्यांनी स्वामी समर्थांना साष्टांग नमस्कार केला नाही. विचित्र लीला पाहत बसले. विष्णुबुवाचे संकल्प मनामध्ये, समर्थांनी काहीतरी माझ्याशी बोलावं. आणि मग स्वामी समर्थ बोलू लागलेले आहेत, तुम्ही कोण, कुठले विद्वान, ते वृथा असा असणारा विद्येचा अभिमान तुम्ही धरलेला आहे आणि तोच बंधनकारक आहे. हे विष्णुबुवांनी ऐकलं आणि मग हसत हसत तिथून उठले. पण त्यांच्या मनामध्ये असा विचार आला की किंतु परंतु वाटू लागलेला आहे, हे स्वामी समर्थ हे खरंच ब्रह्मसाक्षात्कारी आहेत का, पूर्ण ब्रह्म आहेत का? फलाहार आटोपून ज्या वेळेला ते विष्णुबुवा निद्रिस्त झाले त्यावेळेला त्यांना स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये पुष्कळशे हजारो विंचू येऊन त्यांना दंश करू लागले. त्या दंशाच्या वेदना असह्य झाल्या, त्या सोसवेनाशा झाल्या. बुवा अतिशय व्याकुळ झाले आणि जागृत झाल्यानंतर, जाग आल्याच्या नंतर ते ओरडू लागले, किंचाळू लागले. आणि मग तिथं निद्रिस्त बाजूला झोपलेले सगळेजण जागे झाले. त्यांनी दिवा लावला आणि दिवा लावून पाहिलं तर त्या विष्णुबुवांच्या अंगावरती एकही विंचू नाही. मग सगळे लोक म्हणू लागले, तुम्ही स्वप्न पाहिलं गेलेलं आहे, तुम्ही ब्रह्मचारी आहात आणि मग हे स्वप्न केवळ खोटं आहे. या जगामध्ये तुम्ही संत असताना अशा या स्वप्नामधल्या विंचवाला का भीता, का घाबरता आणि का दुःख करता? आणि मग तेच दुसऱ्या दिवशी सकाळी श्रीमद दत्तात्रय श्री स्वामी समर्थांच्या जवळ आले, साष्टांग नमन केला आणि मग म्हणू लागले की अद्भुत असं किंतु परंतु त्याचं प्रायश्चित्त मला प्राप्त झालं. आणि मग दत्तात्रय अवधूत त्यांना बोध करू लागलेले आहेत, तुम्ही सत्पुरुष पंडित म्हणता आणि स्वप्नामध्ये दंश झालेला तेच जागृत अवस्थेमध्ये दुःखाकुलीत का झाला? नंतर योगीश्वरांनी चोळाप्पाला बोलावून विहिरीतील पाणी कळशामध्ये आणायला सांगितलं आणि तो कलश विष्णुबुवांच्या हातामध्ये देऊन बोध केला, याच्यामध्ये काय आहे ते समजावं. अंतरीची खूण विष्णुबुवांना पटली गेलेली आहे. ब्रह्मचारी विष्णुबुवा अहंकार गलित झाले आणि आपण साक्षात परमेश्वर आहात म्हणून स्वामी समर्थांची स्तुती वाहवा आणि गुणवर्णन करू लागले. पुन्हा शिरसाष्टांग नमन केलं. आज्ञा प्रसाद घेऊन ते विष्णुबुवा विमल ब्रह्मचारी हे वेदांत सक्षम होते, तेच निर्विकारी प्रबोध कुशळ परोपकारी. त्यांनी असे ग्रंथ लिहिले. वेदोक्त धर्म प्रकाश हा प्राकृत ग्रंथ त्यांनी लिहिला. भावार्थ सिंधू या नावानं शुद्धाद्वैत असं साहित्य मराठी भाषेमध्ये सरळ सोपे सर्वांना कळेल अशा पद्धतीनं लिहिलं. असो अशा पद्धतीनं त्यांचं समाधान झालं आणि ते पुन्हा स्वस्थानाला निघून गेले. अशी स्वामी समर्थांनी कृपा केली. इति श्री गुरुलीलामृते गुरुशिष्य संवादे षष्टविंशतितमाध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.